आजचे परमवीर आहेत Lieutenant Colonel A. B. Tarapore. Lieutenant Colonel A. B. Tarapore, Punjab, 1965, मरणोत्तर परमवीर चक्र मिळालेलं आहे. पंजाब 1965, मरणोत्तर परमवीर चक्र त्यांना मिळालं आहे. आता ए. बी. तारापोर यामधला ए जो आहे तो अर्देशीर असं त्यांचं नाव आहे. अर्देशीर हे नाव त्यांचं आहे आणि त्यांचं घराणं जे होतं ते सैनिकांचं होतं. त्यांचे पूर्वज जे होते शिवाजीच्या सैन्यात नोकरीला होते आणि त्यांचं काम इतकं चांगलं होतं की त्यांच्या कामावर खुश होऊन शिवाजी महाराजांनी त्यांना 100 गावांची जहागिरी दिलेली होती. आणि हे 100 गावांची जहागिरी दिल्यानंतर त्यातलं जे प्रमुख गाव होतं त्याचं नाव होतं तारापूर आणि त्या तारापूर गावाच्या नावावरून त्यांच्या घराण्याचं नाव पडलं तारापोर. आलं लक्षात? तारापूरवरून तारापोर असं त्यांचं नाव पडलेलं आहे. त्यांचे आजोबा जे होते ते हैदराबादच्या संस्थानात कस्टम खात्यात नोकरीला होते. वडिलांनी सुद्धा त्याच खात्यामध्ये नोकरी केलेली होती आणि मुंबईमध्ये 18 ऑगस्ट 1923ला अर्देशीर यांचा जन्म झाला. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतात आणि 6व्या वर्षीच त्यांनी त्यांच्या बहिणीचं गायीपासून रक्षण केलं. तेव्हाच लक्षात आलं की त्यांच्यामध्ये खूप धैर्य हे आहे. त्यांचे अंगभूत गुण जे आहेत ते लहानपणापासूनच दिसायला लागले. अभ्यासाची फारशी गोडी त्यांना नव्हती, पण मैदानी खेळांची आवड होती आणि खास करून मुष्टियुद्धाची खूप आवड होती. त्याचे ते कॅप्टन होते शाळेमध्ये असताना. शाळा संपल्यानंतर त्यांनी ठरवलं होतं की मला आर्मीमध्ये जायचंय आणि नुसतंच आर्मीमध्ये नाही तर रणगाडा रेजिमेंटमध्ये जायचं त्यांचं स्वप्न होतं आणि म्हणून त्यांनी हैदराबादच्या सैन्यात कमिशनसाठी अर्ज केला. त्यांचं लष्करी शिक्षण तिथे पूर्ण झालं आणि त्यांना कमिशन मिळालं. कमिशन मिळाल्यानंतर हैदराबादच्या रणगाडा रेजिमेंटमध्ये त्यांची निवड झाली आणि तिथे निवड झाल्यानंतर सुद्धा एक प्रसंग असा घडला की त्यावेळेला हैदराबाद संस्थानचे Commander in Chief Major General Earl Andrews हे या तारापोर यांच्या युनिटच्या तपासणीसाठी आलेले होते आणि त्यावेळेला तारापोर जे आहेत ते जे नवीन जवान होते त्या नवीन जवानांना हातगोळे फेकायचं प्रशिक्षण देत होते. आता असं प्रशिक्षण देत असताना वरचे अधिकारी बघतात ते आणि त्याच वेळेला काय झालं, एका जवानाने जो गोळा फेकला, ग्रेनेड जो फेकला तो अगदी समोर पडला आणि समोर पडला तिथे जर तो फुटला असता तर सगळ्यांना जखमा झाल्या असत्या. आणि म्हणून क्षणाचाही विलंब न लावता तारापोर यांनी ज्या ठिकाणी ग्रेनेड पडला होता, एका खड्ड्यात पडला तो, त्या खड्ड्यात त्यांनी उडी मारली, तो ग्रेनेड उचलला आणि सुरक्षित जागेवर फेकला. आता हा ग्रेनेड जो आहे तुम्हाला माहिती आहे, टाइम बॉम्ब माहिती ना, त्याला वेळ असते ठराविक. मग ग्रेनेडला सुद्धा वेळ असते, फक्त 7 सेकंदाचा वेळ असतो आणि फक्त 7 सेकंदामध्ये हे काम करायचं होतं. पण त्यांनी ग्रेनेड फेकला आणि तो हवेतच फुटला. हवेत फुटला, त्यामुळे त्यामधले काही छर्रे जे आहेत ते त्यांच्या छातीत घुसले आणि त्यांना बऱ्याच जखमा झाल्या. पण जखमा झाल्या तरी त्यांनी दुसऱ्यांवरचं जे संकट होतं ते टाळलं. आणि मग अधिकाऱ्यांनी त्यांना खूप बोलवलं आणि त्यांचं खूप कौतुक केलं आणि मग त्यांना सांगितलं की तुम्हाला काय हवं बुवा, बक्षीस देतात की नाही. आणि मग त्यांनी विचारल्यावर त्यांनी असं सांगितलं की आता माझी बदली जी आहे ती रणगाडा पथकात करून द्या. मग लगेच त्यांची बदली रणगाडा पथकामध्ये करण्यात आली. दुसरं महायुद्ध झालं तेव्हा ते आपल्या रेजिमेंट बरोबर मध्य पूर्वेमध्ये लढले आणि त्यावेळेला सुद्धा त्यांनी मानसिक आणि नैतिक धैर्य खूप दाखवलं. त्यावेळेला त्यांच्या रेजिमेंटचा कमांडिंग अधिकारी जो होता तो इंग्रज होता आणि तो भारतीय अधिकाऱ्यांना अतिशय तुच्छ अशी वागणूक देत होता. आणि मग त्याच्यावर तारापोर यांनी आक्षेप घेतला आणि त्याची तक्रार वरिष्ठांकडे करायला सुद्धा ते मागे झाले नाही. त्याची तक्रार सुद्धा केली आणि त्यामुळे त्याचा त्रास जो आहे तो सगळ्यांसाठी कमी झाला. हैदराबाद संस्थान विलीन झाल्यावर त्यांची रेजिमेंट भंग करण्यात आली, म्हणजे ती कॅन्सल झाली आणि मग पुना हॉर्स या भारतीय रणगाडा रेजिमेंटमध्ये त्यांची बदली झाली. पुना हॉर्समध्ये त्यांनी स्क्वॉड्रन कमांडर म्हणून उत्तम प्रकारे काम केलं. स्वातंत्र्यानंतर इंग्रजांनी भारताला सेंचुरियन रणगाडे दिले तेव्हा ते रणगाडे वापरायचे कसे, दिले तर खरं, आपण परदेशातनं आणतो तंत्रज्ञान, पण ते वापरायचं कसं याचं प्रशिक्षण घ्यायला पण जावं लागतं. आणि मग असं प्रशिक्षण घेण्यासाठी त्यांना ब्रिटनमध्ये त्यावेळेला पाठवण्यात आलं होतं आणि ते तिथे जाऊन प्रशिक्षण घेऊन आले.
पाकिस्तानमधील सियालकोट या भागामध्ये जी लढाई झाली त्या लढाईच्या वेळेला तिला चविंडाची लढाई किंवा फिलोराची लढाई असं म्हणून ओळखलं जातं. आणि या लढाईमध्ये भारताच्या आणि पाकिस्तानच्या दोन्हीकडच्या ज्या बटालियन्स होत्या त्यांनी एकमेकांवर आक्रमण केलं. आणि हे आक्रमण कसं होतं की दोघांकडे रणगाडे होते, म्हणजे रणगाडे विरुद्ध रणगाडे असं आक्रमण होतं. आणि मग त्या लढाईमध्ये तारापोर यांच्या रेजिमेंटला फिलोरा गावावर हल्ला करण्याचा हुकूम मिळाला. त्या हल्ल्याला उत्तर म्हणून पाकिस्तानने काय केलं, पॅटन नावाचे रणगाडे, आपण काल पाहिले पॅटर्न पाहिले ना, पॅटन नावाचे रणगाडे जे आहेत ते युद्धामध्ये आणले आणि पाकिस्तानी रणगाडे आणि त्यांच्या तोफांच्या माऱ्याची पर्वा न करता तारापोर यांनी वजीखाली आणि जसोरण डोंगराली ही दोन ठिकाणं ताब्यात घेतली. त्यावेळेला ते खूप जखमी झाले. जखमी झाल्यानंतर साहजिक कुठे पाठवलं जातं, छावणीत पाठवलं जातं परत. पण त्यांनी नकार दिला की मी जाणार नाही, जखमी होते तरी सुद्धा मी याच ठिकाणी थांबणार आहे असं त्यांनी सांगितलं. आणि मग 5 दिवसांचं जे युद्ध चाललं त्याच्यामध्ये त्यांनी इतके कौशल्याने रणगाडे वापरले आणि इतकी चांगली रणनीती दाखवली की त्यांनी शत्रूचे 60 रणगाडे नष्ट केले. शत्रूचे 60 रणगाडे नष्ट केले. आणि आपले जे रणगाडे आहेत त्यांचं किती नुकसान झालं, तर फक्त 9 रणगाडे आपले जे आहेत ते त्यांचं नुकसान झालं. म्हणजे फक्त 9 नुकसान झालं आणि किती नष्ट केले, 60 नष्ट केले. म्हणजे किती कौशल्यपूर्वक त्यांनी वापरले बघा. आणि असं ठिकाण ताब्यात घेताना ते ठिकाण ताब्यात घेण्यापेक्षा शत्रूचे किती रणगाडे तुम्ही नष्ट केले याला महत्त्व असतं. आणि म्हणून त्या गोष्टीला खूप महत्त्व झालं की त्यांनी 60 रणगाडे नष्ट केले. आता हे जे रणगाडे आहेत पाकिस्तानचे, आपल्याकडे जे रणगाडे होते ते ब्रिटिश बनावटीचे आणि दुसऱ्या महायुद्धातले म्हणजे 20 वर्ष जुने असे रणगाडे आपल्याकडे होते. आणि पाकिस्तानी सैन्याकडे मात्र नवीन अत्याधुनिक पद्धतीचे पॅटर्न रणगाडे होते. आणि म्हणून आर्मीमध्ये एक म्हण आहे, it is not the machine but the man behind the machine is important. म्हणजे मशीन महत्वाचं नाहीये, मशीनच्या मागे जो काम करणार आहे, त्या मशीनवर जो काम करतो तो महत्वाचा आहे. आणि हे पुन्हा एकदा आमच्या सैनिकांनी दाखवून दिलं की जरी जुन्या पद्धतीच्या रणगाडे जरी असले तरी त्यामागे आमची निष्ठा किती, आम्ही कसं कौशल्य तिथे दाखवणार आहे हे त्यांनी दाखवलं. आणि इतक्या कौशल्याने ते जुने रणगाडे वापरले की नवीन 60 रणगाडे त्यांनी नष्ट केले. आणि मग या युद्धामध्ये त्यांनी जे धैर्य दाखवलं, शौर्य दाखवलं, कौशल्य दाखवलं की जुने असताना सुद्धा इतके नवीन पद्धतीचे रणगाडे नष्ट केले आणि त्यामुळेच त्यांना हे परमवीर चक्र देण्यात आलं. 11 सप्टेंबरलाच ते खूप गंभीररित्या जखमी झाले होते, पण तसेच ते लढत राहिले आणि 16 सप्टेंबरला परत जो हल्ला झाला त्यामध्ये परत ते जखमी झाले, पण परत त्यांनी नकार दिला येण्यासाठी आणि तेव्हा मात्र त्यांचा त्यातच अंत झाला, ते देशासाठी शहीद झाले आणि म्हणून सर्वोच्च परमवीर चक्र देऊन त्यांना गौरवण्यात आलं. आणि त्यांनी जे शौर्य दाखवलं ते इतक्या उच्च कोटीचं होतं की पाकिस्तानी सैन्याने देखील त्यांना गौरवलं. बघा, आपल्या भारताने तर गौरवलंच, पण पाकिस्तान्यांना पण तो गौरव वाटला की जुन्या पद्धतीचे रणगाडे असताना यांनी आपले 60 रणगाडे नष्ट करू शकले, म्हणजे त्यांचं कौशल्य किती होतं. क्वचितच असा एखादा योद्धा जो असतो तो शत्रूकडून सुद्धा गौरवला जातो. आणि याच लढाईमध्ये याच रेजिमेंटच्या सेकंड लेफ्टनंट अरुण खेत्रपाल यांना पण हा गौरव मिळालेला आहे. त्यांचं राहिलंय आपलं अजून, अरुण खेत्रपाल यांना पण परमवीर चक्र मिळालेलं आहे. तर एकाच रेजिमेंटच्या दोन अधिकाऱ्यांचा हा सर्वोच्च गौरव मिळवण्याचं एक उदाहरण या ठिकाणी आहे. कर्नल तारापोर हे सुद्धा मराठीच आहेत. त्यांच्या पूर्वजांनी शिवाजी महाराजांच्या काळापासून महाराष्ट्रातच आयुष्य घालवलंय, पण बऱ्याच जणांच्या ते लक्षात येत नाही. मेजर राणे कुठले होते? पुण्याचे. आणि पुण्याला त्यांना ओळखतात का सगळेजण? नाही. मग तसंच या तारापोरवाल्यांच्या पण बाबतीत झालं की त्यांना सुद्धा मुंबईमध्ये अजून पुरेसं असं ओळखत नाही. पण हे दुर्दैव आहे की आपली मराठी माणसं जी आहेत त्यांनी आपली जी मराठी माणसं ज्या अशा प्रकारे कौशल्य दाखवतात, ज्यांना परमवीर चक्र मिळालंय किंवा एखादी कामगिरी करतात, त्यांचं जे कामगिरी आहे ती आपण सगळ्यांनी लक्षात घेऊन त्यांचा गौरव हा केला पाहिजे. असे हे आमचे परमवीर जीवावर उदार होऊन प्रत्येक वेळेला त्यांनी देशाचं संरक्षण केलेलं आहे. तुम भूल न जाओ उनको, इसलिए कही ये कहानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. जय हिंद जय हिंद की सेना, जय हिंद जय हिंद की सेना, जय हिंद जय हिंद जय हिंद.